मस्त अशी चमचमीत आपण आज कारलीची भाजी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मी एक अर्धा किलो कारले घेतली होती आणि छान स म्हणजे साल वगैरे नाही काढले, फक्त बिया काढून घेतल्या आणि छान असे गोल गोल कट करून घेतले आणि एक उभा कांदा कट करून घेतला, सात ते आठ हिरवी मिरची कट करून घेतली, लसूण पाकळ्या घेतल्या होत्या नऊ ते दहा, त्याही कट करून घेतल्या. आणि आपण आज हिरव्या मिरचीचं कारलं बघणार आहे, खूप सुंदर लागतं. आता बघा इथं मी कडू म्हणजे मुलांना खूप जास्त कडू आवडत नाही, मग सवय होण्याकरिता बघा मी थोडंसं गरम पाण्यामध्ये कारलं खूप नाही, थोडंसं एक पाच मिनटं एक उकडी येईपर्यंत मी वाफू देणार आहे. आता थोडीशी मी हळद पावडर घातलेली आहे. इथं मी मीठ अजिबात वापरलेले नाही, फक्त कारले जेव्हा मी कट करून पाण्यामध्ये टाकले होते तेव्हा थोडंसं मीठ टाकलं होतं एक चम्मच भरून. आणि आता बघा एकच उकडी आलेली आहे आणि मिठा सॉरी हळदीच्या मस्त पाण्यामध्ये आता आपले कारली छान अशी बघा मी एक उकडी काढून घेत आहे, खूप शिजवलेलं नाही. आणि अशा गोल गोल चकत्या केलेल्या आहे, बिया काढून घेतलेल्या आहे. मुलांना बिया जर लागल्या तर मग ते कारलं खात नाही, म्हणून मग सवय लागण्याकरता मी बिया काढून घेतलेल्या आहे. आणि आता बघा एक कढई ठेवलेली आहे, सगळं ते कारलं बघा मी काढून घेतलेलं आहे, सगळं पाणी नित्रवायला ठेवलेलं आहे चाळणीमध्ये कारलं काढून. आता कढईमध्ये तेल टाकलं, आपलं कारलं कितपत आहे त्यानुसार, आणि तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकली, जिरं मोहरी मस्त तडतडली. त्यानंतर आपण ज्या सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या कट करून घेतलेल्या, त्या सोनेरी रंगावर झाल्यानंतर बघा इथं मी हिरवी मिरची टाकून घेतली आणि थोडंसं तिखटच ही कारल्याची भाजी छान लागते. मग मी इथं लवंगी मिरची वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि आता एक जो उभा आकाराचा कांदा कट केला होता तो टाकून घेतला. तुम्ही नक्की अशा हिरव्या मिरचीचं कारली नक्की बनवून बघा. आपण लाल मिरची पावडरची नेहमी खातो, तुम्ही ह्या प्रकारे छान अशी मस्त चमचमीत हिरव्या मिरचीची कारली नक्की बनवून बघा. तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. आता बघा मसाले छान आपले झाल्यानंतर मी इथं एक चम्मच हळद पावडर घातली, एक चम्मच मी गरम मसाला घातला, एक चम्मच मी धना जिरा पावडर घातली आणि छान असं परतवून घेतलेलं आहे. आणि आता बघा जे आपण कारले थोडेसे पाण्यातून काढून घेतले होते गरम पाण्यातून, हळदीच्या पाण्यातून, आता ते टाकून घेतले आणि छान असं एकजीव करायचं, मिक्स करायचं. खूप सुंदर ही कारल्याची भाजी आहे आणि शरीराला तर अतिशय पौष्टिक आहे, खूप सुंदर लागते. आणि मस्त असं पूर्ण हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, <clears throat> तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकतात कारली गोल लांबोडी आकाराची. आता बघा पूर्ण मिक्स झाल्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ टाकत आहे आणि छान असं परत एकदा आपल्याला परतवून घ्यायचं आहे कारली.
तुम्हाला जर खरोखर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हिरव्या मिरचीचं कारल्याची भाजी कशी वाटली, तुम्ही कशा प्रकारे बनवतात ते पण मला सांगा. आणि खूप सुंदर असं बघा आता मीठ टाकल्यानंतर मी आता झाकण ठेवणार आहे, छान वाफ येऊ देणार आहे. आणि बघू शकता आता मस्त आपली कारल्याची भाजी तयार होत आहे. आता मी थोडीशी कट करून बघणार आहे की शिजलं आहे का आपलं कारलं. आणि छान असं बघा आपली कारल्याची भाजी आता शिजलेली आहे. त्यानंतर मी इथं थोडेसे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, छान भाजून घेतले खरपूस. त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतले. खूप बारीक पण दाण्यांचा कूट बनवायचा नाही, थोडासा जा जाड आणि बारीक ठेवायचा, म्हणजे छान असे शेंगदाणे दाताखाली आल्यावर सुंदर लागते कारल्याची भाजी. परत पूर्ण आता एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅसवर परत थोडंसं कारलं होऊ द्यायचं आणि मस्तपैकी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आणि एका बाजूला मस्त गरमागरम पोळ्या पण चालू आहे. आता बघू शकता आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि खूप सुंदर लागते अशी हिरव्या मिरचीची कारल्याची भाजी. कोण कोण का हिरव्या मिरचीची कारल्याची भाजी बनवतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि न जर नसेल बनवलं तर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते, थोडीशी वेगळी चव लागते खायला. आणि थोड्याशा वेगवेगळ्या चवीच्या जर भाज्या बनवल्या, भाजी तर एकच असते पण थोड्या वेगवेगळ्या चवीच्या जर बनवल्या तर मग सगळे आवडीने खातात. नाहीतर एकाच चवीची बनवली तर मग असं वाटतं नेहमी नेहमी तीच भाजी आपण खात आहे. आता आपण बघा भाजी वाढून घेतलेली आहे आणि किती सुंदर आपली कारल्याची भाजी बघा झालेली आहे, तयार झालेली आहे. आपण खाण्यासाठी तयार आहोत. नक्की तुम्ही पण बनवून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का, आणि अजून कोणती रेसिपी बघायची असेल तर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.